हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. मी आलो इकडं. विहिरीचं पाणी किती खाली गेलंय बघा, तुम्हाला दाव का पाणी? चला दावतो. विहिरीचं पाणी गेलं हात हात क हातभर खाली गेलं, इतकं हातभर. <clears throat> हो का, खाली गेलंय. आणि आलतो वर जरा, मी आजारी जरा बरं का मित्रांनो, आणि तरी बी आलतो वर, म्हणलं चला काढा व्हिडिओ. मग जर दोन तीन वेळा ट्राय केलं, तीनदा फोन आला, मग कट केला, मग व्हिडिओ कट केला. ती घ्यायच नको म्हणलं, डायरेक्ट सलग व्हिडिओ काढू. <clears throat> पायाचा गळाटा होतोय मित्रांनो. आणि अजून वातावरण सकाळ सकाळ रोगिष्ट झालंय. अवकाश झालंय वातावरण, दिसतंय का? असलं झालंय. आणि आज मला तर वाटतंय मी बसूनच व्हिडिओ काढाव, कारण की का माहिती आहे का, भरपूर अं, <clears throat> भरपूर गोष्टीचं टेन्शन आहे डोक्यावर. ते बी मला टेन्शन कायचं आहे माहिती आहे का, मला का करायचं आहे राहून मी आजारी पडलो, त्यामुळे हे गोष्टीत मला लई टेन्शन यायला लागले. तर का कराय, कोण अं, घरात कोणाला ट्रॅक्टर हाना येत नाही, मला हाना येतो. मी पडलोय आजारी, <clears throat> बसून गप्पा हाणतो, पाय काय दमदारी नाही तर. आणि बसलोय हो का असं तुमच्याबरोबर संवाद साधावा म्हणलं जरा. आणि काय नाही मित्रांनो, दुखणं आल्यावर कळतंय माणसाला की बाबा माणूस किती काय केलं तरी माणूस हा दुखणं आल्यावर जिरती पार, एवढं कळलं आहे, बाकीचं काय नाही. कालच्या दुपारपासून जी माझी जिरली म्हणता, तर रात्री एक गोळी गिळी होती, रात कशी तरी निघाली. रात्री डोकं लय दुखलं तर झोपलो नेटाने. सकाळी आंघोळ फिंगोळ केली, विहिरीवर जाऊन म्हणलं जरा अंग फ्रेश होईन. विहिरीहून आलो, चहा पाणी हे केलं. आमच्या चकभावाच्या कुटीचं पानात जरा, <clears throat> कुटीचं पान आहे का नाही, त्याचं जरा थोडं त्याच्या दात्र्या दुमातल्या येळा गेलता. मग त्याला म्हणलं पान लावून आण, आता बसून कायच उपयोग नाही, ती मुंडल्या मुंडल्यावर काय उपयोग आहे, चोत्र्याच फेकणार आहे. मग त्याला दिलं. मग मी वर आलो, डिगी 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 डिगी. तेवढ्यात इशाल सरचा फोन, तुषारचं दोन फोन, असं फोनावर फोन फोनावर फोन दोन तीन आलं. आणि हाय विषय असा मित्रांनो, बाकीचं काय नाही. आणि काय असं टकाटकमध्ये बसलोय मी खटाखटमध्ये. एकदा माणसाच्या शरीरातला स्टॅमिना संपला की माणूस घटून जातोय, काय दुखणं बेकार असतंय. आणि आज बुधवारमुळे लाईटीचा काय गॅरंटी नाही, लाईट कधी येऊ शकते आणि कधी जाऊ शकते. फक्त संध्याकाळचं येते, अं, सहाला सातला येते, मग रातभर राहते, असा आहे विषय. पण दिवसभर काय लाईट राहत नाही. पण सणसुदेला कोण म्हणलं सोडा तर सोडतात, नाही तर नाही सोडित, असा विषय आहे लाईटीचा.
तर मला बोलायला ये नाही, इतकं डोकं दुखतंय आणि काय करायला आहे ना, पण तरी बी म्हणलं तुमच्याबरोबर संवाद साधावा. आता थोड्या वेळानं जायचं आहे करमायला, एक इंजेक्शन फिंजेक्शन करतो जरा खटाखटमध्ये होईल जरा, म्हणजे कारण का माहिती आहे का, आजारी पडलोय, इंजेक्शन घ्यावं लागेल. काय आता जे दुखणे रखडवायचं काम नाही, नाही तर दुसरं एका दुखण्यात दोन दुखणे होत्यात. आता त्यामुळं लवकर गाठावं लागेल. आणि तुमच्यावर मी कुठं जरी असलो आयुष्यात तरी तुमच्याबरोबर जेवढे आहेत ना माणसं तेवढ्यांना मी सांगणार मी कुठे काय, म्हणजे मी असं काय लपवीत नाही की बाबा हे होऊन तेव्हा. फक्त मी माणसात काय करतो, लय माणसाच्या प्रश्नाला गप्पा दावीत नाही. आपलं काय आहे ते दावायचं स्वतःपुरतं, आपला व्हिडिओ येत ना आपण आपलं आपलं दावायचं, लोकाचा लय बाजार परत दावीत नाही मी. स्वतः काय आहे ती लय <clears throat> लोकांच्या आवाट हानीत बसून उगं ती काहीतरी भांडणाचं कारण नको, काय म्हणायचं तुम्हाला. आणि हाय मित्रांनो, असं वातावरण झालंय झाकापाका, म्हणजे ऊन तर नाहीच पण तसलं रुगीट झालंय. <clears throat> Mummy करते स्वयंपाक घरी, अनुभव आला सकाळ सकाळ दूध घालून. इथं मला लागलं होतं मित्रांनो, काय इथं इथं काय वार बांधलं होतं काय माहिती, आता भरून आलंय. एक दिवस त्यासाठी डोळा, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, त्यासाठी डोळा दुखत होता माझा अक्का, पण ते आता झालंय बरं खटाखट टाकाटकमध्ये. काय नाही मित्रांनो, कोणतरी खाली का करतोय वाटतं, गाणी ऐकायच्यात गाणी थोडी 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 थोडी. सगळ्यांच्या मागं कामं लागलेत मित्रांनो, काय सांगा हो, सगळे गिळी कामात आहेत. आमच्या वस्ती कोण असं बसत नाही बुवा की ज्याला कामच नाही, सगळी कामं करतात, कष्टाने जगतात, कष्ट करून जगतात. आमच्या वस्ती असं कोण डांगडिंग करीत नाही, सगळी आपापल्या परीने कष्ट करतात, जगतात. बाबा असं गेलाय तिकडंच थांबलाय असं कोण नाही. कष्टाळू माणसं आहेत, कष्टाला काय तोड नाही. आणि आणि असं बसण्याला बी तोड नाही. मी कसा बसलोय आपल्या गावठी पद्धतीने बसलोय. तुम्ही म्हणता कसा बसलाय आणि काय व्हिडिओ काढतोय काय करता मित्रांनो. आता उभा राहायची शक्ती संपली शरीरातली, मग बसून काय असेल ते बोलायचं. नाही काय काँग्रेसाचा बागा हो का, काँग्रेस कडेला ओढून काढलेला मी, काळा भंगार पडल्यात काटक्या वाळून गेलंय. आता अजून एकदा का करायचं आणि बांधून घ्यायचं तर आपल्याला तुरी. कसं आहे माहिती आहे का, बायांचं एक लय अवघड झालंय. तुम्हाला काल सकाळच्या भागात सांगितलं होतं, नुसतं येतो येतो करतात आणि ये नाही तर काय कोण. अहो माझ्या अंगावर काटा फुटतोय मित्रांनो सध्या, काय सांगावं तुम्हाला. माझी बिशेत काय अहो.
मला वाटतंय मी ह्याच्या आधी आजारी केव्हा पडलो होतो माहिती आहे का? गुढीपाडव्या दिवशी लय दुखत त्या दिवशी बी अंग, मी बळच व्हिडिओ काढला होता त्या दिवशी, लय आजारी पडलो होतो मी. पण मी दवाखान्यात तेव्हा नव्हतं गेलो, मी गोळ्या सांगितल्या होत्या आम्हाला, तेवढ्यातच राहिलं माझं. बघू आता करमायला जायचंय, मग बघ काय होतंय विषय. <clears throat> सात आली वाटतं मित्रांनो थंडतापीची. आणि आहे बसलोय असं डांगडिंग करीत इथं मजेशीर. हो काय करता, हा विषय असा टॉपचा. आणि काय नाही मित्रांनो, बघू आता घरी काय गेल्यावर नियोजन होतंय काय नाही. आणि आबा आल्यावर काय सांगतात काम हे बी महत्त्वाचं आहे. आबाचं काय नियोजन आहे, मम्मीचं काय नियोजन आहे, आमच्या सरांचं काय नियोजन आहे, ऐकावं लागतं, मग निर्णय घ्यावं लागतात. सगळ्यांचं ऐकून घ्यायचा निर्णय जरा हो. आणि असं बसल्या इतकं भारी वाटतंय म्हणता मित्रांनो, काय सांगा, स्वर्गात सुद्धा सुख नसेल इतकं सुख वाटतंय मला. पण जाऊन दे आता, कोण नाही. आज कोक्या सुद्धा लंपास झाल्यात मायापासून. कोक्या म्हणले असते हे आजारी पडले हाजे, तशीच काची मी राहून द्या. काही डोकं इकडं इकडं दुखतंय लय, काय अवघड विषय झालाय म्हणून. मम्मी म्हणत होती रात्री दवाखान्यात जा, पण मी टाळलं रात्री जायचं. म्हणलं उशीर झाला, गणपतीची आरती होती ना आमची, नऊला आरती असते गणपतीची. मग गणपती म्हणलं गणपतीच्या आरतीमुळे काय गेलो नाही रात्री गावात. <clears throat> बसलोय असं पद्धतशीर. कोक्या म्हणस तर कोक्या हजीर झाल्यात, तो काय काय सुरू झालंय. ए बोलावून आल्यासारखंच काम आहे आमच्या तिथं, लय मोठ्या टोळ्यात, कारण की हे आमच्या रानाच्यावर सगळं जंगलच आहे, त्यामुळं काय विषय नाही मित्रांनो. बसलंय हो का असं. चला मित्रांनो, <clears throat> छातीत बी थोडं जरा कप झाले झालाय, खोकला येतोय कधी मधी. शरीरच थोडक्यात म्हणायचं, गाडी कशी दूर हाणते इंजिन काम आले तर सगळं शरीरात रिपेरिंगला आले झालंय आता. काय सांगावं तुम्हाला. आहो हो का पायाचं गोळ आणि मरणाचं दुखते नाही. चोपतो जरा माझ्याच हाताने, माझी कोण सेवा करायची, मीच माझी सेवा करणार. सेवा आपण आपली सेवा करायची आपल्या शरीराची, कोणाची आशा बसायचं नाही. जपायचं, खाऊ पिऊ खायचं प्यायचं टचून, काय करतंय दुखणं तावा. अहो असं आहे ना.
चला मित्रांनो, मी असं रेंगत रेंगत सांगत कहाणी सांगत सांगत नऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ केला आहे. आणि सपोर्ट राहून द्या मित्रांनो आपल्याला, जेवढे बघत्यात तेवढे बघा. चला बघ वाटत नाही त्यांना नाही बघितलं तरी काय अडचण नाही माझी. आपलं आपलं काय आपण लय मोठा असं म्हणजे आपल्याला लय मोठं यूट्यूबर आहे ना असं तसं काय नाही, आपलं छोटंच आहे, आपण आता चालू केलं आहे. आणि आपल्याला लय अपेक्षा नाही, फक्त व्हिडिओ टाकायचं एवढ्याच अपेक्षा आहेत. मग त्याला एज भेटू नाही भेटू फक्त टाकीत राहायचं बस, एवढ्या अपेक्षा आहेत माझ्या. चला व्हिडिओ करतो एंड, भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, bye bye.